शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग आपला डेलीमधला तो म्हणजे आहे 22वा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण फुल एन्जॉयमेंट करणार आहे. 21 किंवा 22वा असेल आजचा ब्लॉग. आणि आजचा ब्लॉग पण आपण फुल एन्जॉय करणार आहे. आणि आज बघायला गेलो तर पाऊस पण आहे, मस्त ऊन पाऊस आहे, भरपूर मजा येईल आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. आपण पाताळगंगा MIDC एरियाच्या इथं आलो मित्रांनो. सकाळीच आज आपल्याला इकडे यायला लागला. ही समोर तुम्ही बघताय ती रिलायन्स कंपनी आहे आणि या बाजूला अल्कली कंपनी आहे. इकडे आपला इनॉक्स आहे, म्हणजे आपला ऑक्सिजन जो असतो ना हॉस्पिटलला, ती कंपनी इकडे आहे. आणि ही रिलायन्स कंपनी. सकाळीच मी लवकर उठलो आणि मी आलो इकडे कंपनीच्या एरियामध्ये. आणि समोरच बघू शकता तुम्ही बजरंगबली यांचा मंदिर आणि ही रिलायन्स कंपनी आहे. फुल सगळ्यात मोठी कंपनी ही आपल्या पाताळगंगा इंडस्ट्रीमधली रिलायन्स कंपनी. तुम्ही बघू शकता भरपूर कंपन्या आहेत आपल्या एरियामध्ये, पण ही सर्वात मोठी कंपनी आपल्या या विभागामधली ती म्हणजे रिलायन्स कंपनी. तर आपण भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पण फुल इंटरेस्टेड असेल, शेवटपर्यंत राहा तुम्ही ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मला भूक लागलेली, आपण केळी घेतले, केळी घेतले, या तुम्ही केळी खायला, केळी खायला या मित्रांनो, केळी खायला.
चूस रहे अभी.
केळा खावा, केळा खायला या, केळा. अजून ऑफिसमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे बाहेर हिंडतोय. असाच टाइमपास फिरत होतो, कंटाळलेलो ऑफिसमध्ये बसून बसून. आता परत जातो ऑफिसला आणि बघतो सिस्टम चालू झाली आहे का नाही, मग कामाला सुरुवात करतो. आज भरपूर काम आहे मला, बघू किती वाजतात आज काम करायला. आराम पण तेवढाच होतोय. भेटूया आपण नंतर. मस्त ऊन पडलाय, थोड्या वेळा अगोदर पाऊस पडलेला आणि आता ऊन पडलाय, बघू शकता तुम्ही. एकदम क्लायमेटच चेंज झाला आता. जेवण बिवण झालं आपलं आणि आता आपण परत पार्सल द्यायला सुटलोय. आजचा दिवस बघितलं तर चांगला होता. पाऊस आता पडणार आहे असा वाटतोय, बघू शकता तुम्ही वरती. आणि समोर एक आंब्याचं झाड एकदम हिरवंगार दिसतोय. आज काम अजून संपलेलं नाही आहे, काम आपण करतोय, करूया थोड्या वेळात कामाला समाप्ती आणि मग कुठेतरी जाऊन फिरून येऊया. ही आपली काली मैना आणि इकडे फुल झाडं आहेत. आपण मोपाडा मार्केटमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तुम्ही बघू शकता इथे.
आता आपण भैया गायकवाडच्या घरी चाललो आहे, कारण की भैया गायकवाडकडे मी पैसे दिलेले, ते पैसे त्याच्याकडेच आहेत. मला ऑफिसला जायचं, रिपोर्ट द्यायचा आहे, म्हणून आता मी भैया गायकवाडच्या घरी चाललो आहे. बघू भैया गायकवाड घरी भेटतोय का नाही, नाही तर त्याला शोधायला लागेल. दिवसभर नाही पाऊस पडला, पण आता संध्याकाळच्या टायमाला पाऊस चालू आहे. माझा काम संपायला आणि पाऊस पडतोय आणि मी त्यात भिजतोय. काहीच करू नाही शकत. माझ्याकडे छत्री पण नाही आहे, कोट पण नाही आहे. पाऊस आता आलाय, भरपूर जोरात आलाय, वारा पाऊस आहे. चला गाईज, जातो आता भिजत भिजत. मोबाईल ठेवायला लागेल मला आतमध्ये. दिवसभर पाऊस नाही पडला आणि आता पाऊस आला, बघू शकता तुम्ही. आणि तो पण जोरात पडतोय. आणि मी पण एका झाडाच्या इथे आसरा घेतला, इथे गाडी उभी ठेवली. पाऊस थोडा कमी व्हायची वाट बघतो, थोडा झाला तर मग इथनं निघतो. पण झाडाच्या इथं मी पण आता भिजणारच. मी बघते पाऊस थांबायची वाट झाडाखाली, पण पाऊस काय थांबत नाही, अजून जोरात वाढला आणि मी पण भिजतोय बघा. पाऊस झाडावरनं पण आता जोरात जोरात यायला लागलाय आणि माझा मोबाईल पण भिजलाय, तरी पण मी शूट करतोय. तुम्ही आणि सकाळपासून मी याची वाट बघतोय आणि आता मला भेटलाय. घरचा काम चालू आहे आणि सांगतोय मी आजारी पडलोय.
पट्ट्या आणायला गेलतो.
गाईज, सगळाच भिजलो. पाऊस थांबेल असा वाटला, झाडाचा सहारा घेतलेला, पण झाड पण किती वेळ थांबू शकतो. आणि भिजून गेलो बघा. अरे आंघोळ झाली आता, आंघोळ. आता जातो ऑफिसला, आता पडू दे पाऊस तरी पण जातो ऑफिसला, जातो रिपोर्ट देतो आणि मग परत सगळा पुसतो सगळा अंगाला, टी शर्ट बिशर्ट थोडीशी पिळतो आणि मग परत तुम्हाला भेटतो. चला आता पाऊस थांबलाय, तुम्ही पण बघू शकता. आणि निसर्ग किती सुंदर दिसतोय बघा. ऊन पडला लगेच, पाऊस होता आता लगेच ऊन पडला. ढग तर आहेत काळे काळे आलेले, पण निसर्ग एवढा भारी वाटतोय, हिरवगार. आणि त्याच्यातनंच हा रस्ता गेलाय, मस्त एकदम वाटतंय. आणि इथनंच मी पण गाडी घेऊन चाललोय, फुल आनंद, मजा मस्ती चालली आहे. पावसात तर भिजलो, फुल मजा झाली, मस्त गारगार वाटतंय आता. गरम झालेलं पण पावसाने आता गार करून टाकलं. हे बघा, पूर्ण वल्ला चिम्म झालोय आणि मस्त गार गार वाटतंय. आता मी इथनं चाललोय ऑफिसला. ऑफिसला गेल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. आता एवढा पाऊस पडला, लगेच ऊन आला बघा. असला भारी क्लायमेटच डेंजर दिसतो इकडचा. उन्हामध्ये तर एकदमच भारी वाटतोय, हिरवगार, एकदम हिरवगार गार. इकडे डोंगर भाग आहे, इकडे डोंगर भाग आहे आणि या डोंगर भागामध्ये मस्त हिरवळ हिरवळ झालेलं आहे.
फायनली मी ऑफिसमध्ये पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडा शर्ट सुकवतो आणि मग इथनं रिटर्न जातो. आजचा काम माझं इथे संपला असा मी जाहीर करतो आणि आजचा ब्लॉग पण आपण इथे एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.